Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आमच्याकडे बघा रात्रभर पाऊस चालू आहे. आता थोडासा जोर कमी आहे, पण पहाटे तर भयंकर जोर होता. हे पहा पाऊस, चांगलाच पाऊस आहे इकडे. सगळं काय होतं, सकाळचं रुटीन फार सगळं बदललं जातं. कामावर जाणं, शाळेत स्कूलमध्ये जाणारे मुलं तरी बघा जातातच मुलं स्कूल बसमध्ये दिसतात इथे. का लागलं नाही. हां, तर चला, तर माझं आज काय मला रसिकाकडे जायचं नाही, मुलीकडे माझ्या. तर तिचे आलेले आहेत सासू सासरे आणि नणंद, त्याच्यामुळे ती म्हणली मम्मी तू काही येऊ नको, कारण का त्या आहेत ते मदतीला आज आहेत. आणि तिची नण तिच्या नणदेला ती स्कूल विरांशला स्कूलमध्ये सोडायला नणदेला घेऊन जाईल म्हटली. तू काय उगी गडबड करू नको, आज तू विश्रांती घे, त्या आहेत तर कशाला उगी तू गडबड करती यायचं. तू ज्यावेळेस म मला तुझी गरज वाटेल त्यावेळेस मी तुला फोन करेन आणि तू ये मग, अशी म्हटलेली आहे. बघ म्हटलं, तू शाळेतनं स्कूलमधनं आला ना घरी, म्हटलं झोपवायच्या वेळेस तुझा कॉल असतो त्यावेळेस मी येईन, एक चक्कर मारते नंतर ना. आज त्याच्यामुळे माझं कसं झालेलं आहे, निवांत चाललेलं आहे. निवांत जरी असलं तरी वेळच्या वेळी नाश्ता, वेळच्या वेळी डबा ह्यांचा तयार पाहिजेच. त्याच्यामुळे मी माझ्या पोळ्या झालेल्या आहेत, फक्त भाजी करणार आहे. आणि सकाळची वाजले नऊ आहे. आणि इकडे दिलेला आहे नाश्ता, पालकाचे आज पराठे केलेले आहेत. तर सासूबाईंना दिलेला नाश्ता, त्यांचा सा नाश्ता चालू आहे. तर ह्यांना द्यायचा नाश्ता. आणि हे झालं की लाल, हे गिजर झालेलं आहे लाल. काय झालं, ह्यांनी गिजर चालू केला पाण्याचं ते, आणि व्हिडिओ अपलोड करत होते शॉर्ट, त्याच्यामुळे मग त्यांचं थोडं. चला मी आता किचन ओटा साफ करते, भाजीची तयारी करते. आज आता कांदा बटाटा टमाट्याची भाजी करणार आहे टिफिनला ह्यांच्या. कढीपत्ता घेतलेला आहे, सोपी आणि पटदिशी होणारी भाजी करणार आहे आज मी. कांदा एवढा तिखट आहे बापरे, पांढरा कांदा आहे, कांद्याने रडवलं. इकडे बघा भाजी करते. सव्वा नऊ झालेत आज. मी तुम्हाला सांगितलं नाही का आज रसिकाकडे नाही जायचं, त्याच्यामुळे जरा निवांत आहे. आणि ह्यांना पण जरा उशिरा जायचं आहे मिस्टरांना, त्याच्यामुळे माझंही करणं निवांत चालू आहे.
एवढा तिखट कांदा, बापरे. चला इकडे जिरे मोरे जिरे मोहरी मोहरी टाकले, जिरे टाकलेले आहेत. इकडे हे पहा, इकडे कांदा, बटाटा, टोमॅटो आणि कढीपत्ता टाकलेला आहे कढईमध्ये.
व्हिडिओच अपलोड होत नाही.
नाही बघा भाजीमध्ये काय काय घातलं आहे, साखर आणि ह्याचं बॅडगी मिरचीचं तिखट आहे, त्याच्यामुळे कलर लाल लाल येतो. आणि टाक आणि टाकलेलं आहे मीठ, मीठ, साखर आणि तिखट. चला होऊ देते आता भाजी नुसते वाफेवर. बघा सकाळचे वाजलेले पावणे दहा आणि मी टिफिन यांचा भरून ठेवलेला इकडे. हे पहा, पाण्याच्या बाटल्या, टिफिन सगळं रेडी आहे. तर आता मी पिते एक ग्लास पाणी. मला ॲसिडिटी झाली होती, तर आता मी ना जिरे आणि ओवा काल रात्री भिजवलं तर त्याचं पाणी पण पिलं मी सकाळी. रोज पीच पितच असते, तर आज पण पिलेलं आहे. आणि आता बघा मी एक एक तासाने पाणी पिणार आहे आता, एक एक ग्लास पाणी पिणं होत नाही जास्त. आणि थोडं म्हणजे पोट दुखायचं कमी झालेलं आहे. रात्री पण पोट दुखत होतं, पहाटे पोट दुखत होतं, सकाळी उठल्यानंतर पोट दुखत होतं ॲसिडिटीमुळे. पण आता बघा <laughs> बाय बाय सोना, फुगलाय. <laughs> विरांश गेला बघा स्कूलला. बघा आता यांची आंघोळ झाली आहे आणि ऑफिसला जायची त्यांची तयारी आहे. यांना दिलं मी पराठा, पालक पराठा दिलेला आहे. आणि मी माझ्यासाठी आता एक भाकरी करणार आहे. नाही नाही मी भाकरी करते ना. तर हे बघा हे निघाले आता कामाला. अकरा वाजलेत बघा. त्यांना आज झालेलं उशीर, रील हे सगळं करेपर्यंत आज झालेला उशीर आहे का. हे बघा मी माझ्यासाठी भाजी करते आता. लसूण मी ना हे बघा लसणाचे कुडे सोलून घेतलेले आहे. लसूण छोट्या खलबत्त्यामध्ये कुटणार आहे. आणि हे बघा इकडे ना तांदूळसाची भाजी करणार आहे माझ्या माझ्यासाठी, तव्यामध्ये करणार आहे बघा. पोळे भाकरीचाच तवा तसंच ठेवलेला मी. आणि नुसतं मिठाची मला आवडती पालेभाजी, तर ती मी माझ्यासाठी करणार आहे. चला तर इकडे मी आता वाजलेत बघा अकरा सकाळचे. आज काही जायचं नाही आहे रसिकाकडे म्हणून किती निवांत चालू आहे. पण एक नंतर काही सांगता येत नाही. गॅस चालू झाला का?
एक नंतर स्कूलमधनं विरांश आल्यावर एखाद्या रसिका मला बोलवेल का, तर त्याला जरा झोपवायचं ते असेल, बघूया आता. चला इकडं बनवते भाजी. तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे. हे बघा, लसूण ना बारीक कर. मी ह्यांना काय देत नाही, दिलं नाही भाजी, कारण का काल त्यांनी तांदूळचाच भाजी खाल्ली होती सासूबाईंनी आणि ह्यांनी ना म्हणतील आज पण तांदूळचा आहे का, म्हणून त्यांना नाही देत. तर माझा काल उपवास होता, त्याच्यामुळे मी काही खाल्लेली नव्हती. आणि मग म्हणलं मला पालेभाजी आवडते तर मी बनवते आता. फोडणी लसूण, त्यात काही शेंगदाण्याचं कूट बीट काही घालणार नाही मी, फक्त मीठ घालणार आहे. हे पहा इकडे लसूण चांगलं फोडणीमध्ये आणि इकडे टाकली ही तांदूळचा. पण कोणी चवळी पण म्हणतात इकडे, पण आमचे आम्ही तिकडे तांदूळचा म्हणतो, म्हणजे आमच्या गावाकडे तांदूळचा म्हणत होते, तर ते तीच सवय पडलेली आहे त्याला. असं त्याच्यामध्ये थोडं मी तिखट टाकलेलं आहे, मिरची टाकलेली नाही. हे पहा नुसती परतणार अशी छानपैकी. आज मंगळवार आहे, आज काही उपवास बिपास काही नाही आहे. बघा किती प्रमाणात लसूण घातले. मला ना फार असं आवडतं, म्हणजे लसूण खूप आवडतं असं भरपूर लसूण घातलेली भाजी, पालेभाजी मला फार आवडते. अशीच मी ना मला मेथी आवडते आणि शेपू पण आवडते, पण आता हे शेपू जर केला असता तर हे मला ओरडले असते, ॲसिडिटी झाली आणि कशाला शेपू खाते, म्हणून मी हे बघा पाणी आपोआप सुटतं याला. आपण काय करतो, धुवून टाकतो ना, त्याच्यामुळे त्याला पाणी सुटतं. तर हे पाणी सगळं आठवते आणि माझ्या एकटीपुरतीच केलेली आहे. चला या सगळेजण भाजी खायला. तुम्ही असं करता का मैत्रिणींनो, बहिणींनो, तुम्ही अशी भाजी करत असता का ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.